नमस्कार मंडळी. अनारसा अनारसा म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचा पदार्थ आणि दिवाळीत ज्या वेळेला आपण अनारसे बनवतो त्यासाठी खूप तयारी करावी लागते, पीठ आधी बनवून ठेवावं लागतं. पण आज मी जो अनारसा सांगणार आहे तो इन्स्टंट आणि पटकन होणारा, अगदी नैवेद्यासाठी आणि उपवासाला चालणारा मस्त अनारसा. चला बनवूया. आता मिक्सी पॉटमध्ये हे वरीचं पीठ, साबुदाणा पीठ, गूळ, केळ, तूप. आता ह्याच्यातलं मी थोडंसं ठेवतीये हाताला लावायला नंतर. हे सगळं मिक्सी करून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य मी मिक्सी करून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं दूध घालत आता मळून घेऊया छान. हे उपवासाचे पिठं फुगतात, त्याच्यामुळे जरा वेळाने ते आपोआप आणखी घट्ट होतं. असं थोडं थोडं दूध घालत हे छान मळून घेतलेलं आहे. जास्ती घट्टही नाही, जास्ती पातळही नाही. आपण नॉर्मल अनारशाचं पीठ करतो ना, तसंच करायचं आहे. ह्यातला छोटा तुकडा काढायचा, असा गोळा करून घ्यायसाठी छानसा गोळा करून घ्यायचा हातावर पहिले. आता हा गोळा करून घेतलेला आहे. थोडासा तुपाचा हात लावून त्याला जरासा मोठा करूया आपण. तर राजगिरा घेऊया, लाह्या आहेत राजगिऱ्याच्या. आणि हा हातावर केलेला अनारसा त्याच्यावर थापून घ्यायचा असा. असा अनारसा आपला तयार आहे. आता तळून घ्यायचंय. आता हे आपले अनारसे छान थापून झालेले आहेत. आपण आता तुपात तळून घेऊया ना. आता हा अनारसा तळून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यावर असं तूप उडवायचं.
अनारसा छान तळून झालाय. टिश्यू नॅपकिनवर काढते. राजगिऱ्याची बाजू वरती करून तळायला घालायचं. जसं आपण साधे अनारसे करताना खसखशीची बाजू वरती करतो तसंच आता राजगिरा लाह्याची बाजू वरती करायची. आता बाकीचेही अनारसे मी असेच तळून घेते. असे आपले उपवासाचे इन्स्टंट अनारसे तयार आहेत. नक्की करून बघा. सबस्क्राईब करायला विसरू नका. घरचं खाणं हेचे आरोग्याचं लेणं.